बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
2 महिन्यांच्या बंदी कालावधीनंतर 1 ऑगस्टपासून मासेमारी अधिकृत सुरू झाली आहे. मासेमारी सुरू झाली असली तरी अद्याप समुद्र खवळलेला असून लाटा किनाऱ्यावर धडकतायत. हवामान विभागानंही ऑगस्ट महिन्यात पावसाचा अंदाज वर्तवलाय. मासेमारी बंदी कालावधी 1 जून ते 31 जुलै असा एकसमान निश्चित करण्यात आलाय. त्यानुसार 2 महिने बंदी कालावधीनंतर आजपासून नव्या मासेमारी हंगामास सुरुवात झाली आहे. यावर्षी पाऊस अजूनही कोसळत असून समुद्र खवळलेल्या स्थितीत आहे. अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. अजूनही समुद्र शांत झालेला नाही. हवामान विभागानं खोल समुद्रात मच्छीमारांनी मासेमारीसाठी जाऊ नये असा इशारा दिलाय. ऑगस्ट महिन्यात पावसाचा देखील अंदाज वर्तवलाय. त्यामुळे खोल समुद्रातील मासेमारी करण्यासाठी वातावरण अनुकूल नाही. किनारपट्टीवर पारंपरिक प्रथेनुसार नारळी पौर्णिमेला समुद्राला श्रीफळ अर्पण करून त्यानंतरच नव्या मासेमारी हंगामाची सुरुवात केली जाते. तोपर्यंत समुद्र पूर्णपणे शांत होतो. याचा विचार करता नारळी पौर्णिमेनंतरच मोठ्या नौका समुद्रात लोटल्या जातील असं बोललं जात आहे. तोपर्यंत नौकांची डागडुजी करण्याची कामं सुरू आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.